New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पत्रकार दिनानिमित्त इचलकरंजी प्रेस क्लब यांच्या वतीने दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांची आज घोषणा करण्यात आली. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माहेश्वरी युथ फाउंडेशन, अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले संजय काशीद, अन्नधान्य तपासणीबाबत जागतिक स्तरावरील संशोधन करणारे इचलकरंजीचे सुपुत्र डॉक्टर रविराज शिंदे यांच्यासह सात जणांना यावर्षी गौरवण्यात येणार आहे. इचलकरंजी प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर शिंदे, उपाध्यक्ष अरुण काशीद व निवड समिती प्रमुख संजय खोड यांनी या पुरस्काराची आज घोषणा केली. इचलकरंजी प्रेस क्लब व लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या सात जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करण्यात येणार आहे. यावेळी या पुरस्काराचे वितरण शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर यांच्या प्रमुख हस्ते व विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. लायन्स क्लब सभागृह येथे सायंकाळी पाच वाजता हा कार्यक्रम संपन्न होईल. इचलकरंजी प्रेस क्लबच्या वतीने दरवर्षी विविध क्षेत्रातील वैशिष्ट्यपूर्ण कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यात येतो. यावर्षी उत्कृष्ट सामाजिक संस्था म्हणून माहेश्वरी युथ फाउंडेशन इचलकरंजी या संस्थेची निवड करण्यात आली आहे. गेली आठ वर्ष या फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गरजूंना मदतीचा हात देण्याबरोबरच अनेक वैशिष्ट्यपूर्ण सामाजिक उपक्रम या फाउंडेशनच्या वतीने राबवली जात आहेत. आपले आयुष्य वेचणारे रोटरी मूकबधीर विद्यालयाचे माजी कला शिक्षक अरुण काशीद यांनाही यावर्षी गौरवण्यात येणार आहे. तृतीय पंथींच्या जीवनावर अभ्यास करून त्यांच्यावर पुस्तक लिहिणारे तसेच अनाथ, ज्येष्ठ व वंचित घटकांसाठी कार्यरत असलेल्या कन्या महाविद्यालय इचलकरंजीच्या प्राध्यापिका प्रतिभा पैलवान यांना उत्कृष्ट सामाजिक कार्याबद्दल पुरस्कार देण्यात येणार आहे. तर इचलकरंजी शहरातील पहिली हाफ आयर्न महिला ठरलेली ॲडव्होकेट जया शेख यांचा क्रीडा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या राजर्षी शाहू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना नेहमी प्रोत्साहित करून अनेक मुलांना शैक्षणिक कार्यासाठी मदत करणाऱ्या राजर्षी शाहू हायस्कूल दहावी अभ्यासगट तसेच इचलकरंजीतील अनेक युवकांना अधिकारी बनवण्याचे महत्त्वाचे योगदान देणारे डी के एल सी कॉलेजमध्ये यापूर्वी कार्यरत असणारे मेजर प्राध्यापक एम जे विरकर यांचा विशेष पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. इचलकरंजी शहरातील जन्मलेले परंतु बाहेर जाऊन शहरात नावलौकिक करणाऱ्या एका व्यक्तीचा भूमिपुत्र पुरस्काराने गौरव करण्यात येतो. यावर्षीचा हा पुरस्कार डॉक्टर रविराज शिंदे यांना देण्यात येणार आहे. इचलकरंजीच्या यंत्रमाग कामगाराचा मुलगा असणारा डॉक्टर रविराज यांनी अन्नधान्यातील रासायनिक मात्रेचे प्रमाण शोधणारे वैशिष्ट्यपूर्ण पद्धत विकसित केली आहे. ॲग्रोमेकॅनिकल अँड पेस्ट मॅनेजमेंटमध्ये संशोधन केलेल्या डॉक्टर रविराज चंद्रकांत शिंदे यांना A O S C International Maryland तसेच यू एस एने टेस्टिंग फॉर लाईफ या जागतिक पुरस्कारासाठी त्यांची निवड केली आहे. हा जागतिक पुरस्कार मिळवणारे डॉक्टर रविराज शिंदे हे पहिले भारतीय संशोधक विद्यार्थी आहेत. डॉक्टर रविराज यांना संशोधनामध्ये तृणधान्य, डाळी, शेंगदाणे, काजू व त्यापासून व त्यापासून प्रक्रिया केलेले उत्पादनांमध्ये रसायनांच्या उर्वरित अंश तपासणीसाठी विविध नवीन पद्धती विकसित केल्या आहेत, ज्यासाठी कमी खर्च व कमी वेळ लागतो. यामुळे शेतकऱ्यांना आयात किंवा निर्यात करताना मदत होणार आहे. रविराज यांनी इचलकरंजीच्या ए एस सी महाविद्यालयात रसायनशास्त्रामध्ये पदवी तर शिवाजी विद्यापीठात ॲग्रोकेमिकल्स अँड पेस्ट मॅनेजमेंटमध्ये पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले आहे. यावेळी इचलकरंजी प्रेस क्लबचे सचिव राजू होळकर, खजिनदार शैलेंद्र चव्हाण, सदस्य दयानंद लिपारे, शरद सुखठणकर, सुनील मनोळे, बाळासाहेब पाटील, सागर बांदार, रविकिरण चौगुले, संतोष काटकर, ऋषिकेश राऊत, संदीप जगताप, अमर शिंदे उपस्थित होते.